आणि यात मी काय केलंय की हे दोन पद्धती आहे. हे माझं जवाब पण तयारच करून दिलेलं आहे, पेन ड्राईव्ह पण आहे. आणि समजा तुम्ही प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा महाराष्ट्रात आतापर्यंत 10 FIR झाल्या आहेत. अकोला, अकोट, अमरावती, मालेगाव, म्हणजे तुम्हाला ते मी पाठवून पण देणार, FIRचे कॉपी पाठवून देणार. मुद्दा दोन प्रकारचा भ्रष्टाचार घोटाळा झाला आहे. आपण आता एक काम करायचं का, आम्ही थोडं बोलून घेऊ.
झाली, काय सांगा?
सिल्लोड येथील तहसीलदार कार्यालय, उपविभागीय अधिकारी यांनी बऱ्यापैकी होमवर्क केलेलं दिसत आहे. पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 10,000 अर्ज, त्यापैकी 4,800 फक्त सिल्लोडमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस अर्ज आलेले आहेत. आता मी परत यांच्याशी बोललो, चेक केलं आणि आता मला पटलं आहे की 1000पेक्षा जास्त बोगस अर्ज आलेले आहेत. त्यासंबंधी आज दुपारी मी सिल्लोड पोलीस स्टेशन येथे तक्रार करणार आहे.
सर, मागच्या महिन्यात आपण ज्यावेळेस येऊन गेला त्यावेळेस आपल्या म्हणजे दौऱ्याच्या निषेधार्थ काही मुस्लिम संघटनांनी इथं उपोषण आंदोलन केले, तर काय सांगाल याविषयी? आणि ते विशेष म्हणजे ते भारतातीलच व्यक्ती आहे.
असं आहे, हा विषय हिंदू आणि मुस्लिम असं नाही. जे राष्ट्रद्रोही घुसखोर हिंदुस्थानात घुसले आहेत आणि ते म्हणतात आम्ही सिल्लोडमध्ये 50 आणि 60 आणि 70 वर्ष राहतोय, ज्यांच्याकडे जन्माचा दाखला नाही, फर्जी दस्तावेज देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. मी आज 100ची यादी सिल्लोड पोलीस स्टेशनला देणार आहेत. या सगळ्यांवर कारवाई होणार.
सर, एक छोटासा
ए नाही, दुपारी, दुपारी.
काय चर्चा झाली सर?
मला विश्वास आहे की 2 दिवसात सिल्लोड पोलीस स्टेशन येथे ज्यांनी फसवा फसवी करून खोटं शपथपत्र देऊन आता 1000हून अधिक जे भारतीय नाही आहे, इथे ज्यांचा जन्म झाला नाही आहे, अशा लोकांनी जन्म प्रमाणपत्र मिळवलं आहे, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार. आज तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, आमचे भारतीय जनता पक्षाचे इथले पदाधिकारी, विस्तृत चर्चा झाली. मी आता पोलिसांच्या हातात 406 अशा लोकांची यादी दिली आहे की त्यांच्याकडे आधार कार्ड सोडून भारतात एक पण कागद नाही आहे. आणि अशा लोकांना उपजिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्षापूर्वी इथं जन्म झाला होता असे जन्म दाखले बांगलादेशींना दिलेले आहेत. सिल्लोडचा घोटाळा महाराष्ट्रातला महाघोटाळा आहे. कोणत्याही प्रकारचं फक्त काहीमध्ये आधार कार्ड आहे, काहीमध्ये फक्त राशन कार्ड आहेत, काही तपास करण्यात आला नाही. या सगळ्यांच्या विरोधात कारवाई होणार आणि जे इथले नाही त्यांना परत बांगलादेश पाठवलं जाणार.
सर, ज्या अधिकाऱ्यांनी जे प्रमाणपत्र दिले तर त्यांच्यावरती पण कारवाई व्हायला पाहिजे की नाही?
आता हे पोलिसांनी गुन्हा दाखल करून ते चौकशी करायची आहे, त्यात कुठला अधिकारी पण यात सहभागी आहे की नाही ते त्यांनी तपासावंच लागणार आहे.
त्याचबरोबर जे स्थानिकचे जे काही नगरपालिका आहे, त्याचबरोबर जे काही स्थानिकचे जे शिफारसपत्र जर राहतात
नगरपालिका.
वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे महाराष्ट्रात हे 10वी माझी FIR आहेत.
ते सुद्धा जबाबदार.
काही ठिकाणी नगरपालिकाने बसल्या बसल्या खालच्या अधिकाऱ्यांनी सर्टिफिकेट देऊन टाकले.
मग सिल्लोडला तसा प्रकार आहे की नगरपालिकेने दिलेले आहे?
आता सिल्लोडमध्ये मला विश्वास आहे की 2 दिवसात तक्रार म्हणजे गुन्हा दाखल होणार. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कबूल केले की ते सगळ्या प्रकारची चौकशी करणार. बोगस TC असो किंवा ज्याच्याकडे काहीच नाही असे लोक, मी आपल्याला गॅरंटी देतो की शेकडो लोक आहे की जे इथे राहत पण नाही.
मग आज आपण तक्रार दिली की निवेदन दिलं?
तक्रार दिली विथ ऑल एव्हिडन्सेस, पुरावे, 406 लोकांची अशी यादी दिली आहे की ज्यांना फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाण.
पुरावे 404
आता आधार कार्डमध्ये केंद्र सरकार न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की याला कुठलाही पुरावा धरता येणार नाही. म्हणजे त्यांनी अर्ज केला आणि माझा उपजिल्हाधिकाऱ्याने त्याला भारतीय नागरिकत्व दिलं.
म्हणजे 406 लोकांना जे ते प्रमाणपत्र दिलं, मग ते SDMनं दिलं की नगरपालिकेने दिलं?
हे कोणा दिलं?
नाही, हे दिलं जाते जो आहे ते ADMनी दिलेले आहेत. म्हणजे नाही, एक मिनिट, आदेश जो आहे तो ADM देतो, प्रमाणपत्र महापालिका नगरपालिका देते, परंतु आदेश ज्यांनी दिला आहे ते चूक आहे.
म्हणजे नगरपालिकेकडून SDMला गेलं,
SDMच्या आदेशानं नगरपालिकेने दिले.
नगरपालिकेने दिलं.
यस, बरोबर. पण जबाबदारी ADMची. 2023 नोव्हेंबरमध्ये कायद्यात थोडा बदल घडणं, आधी मॅजिस्ट्रेट न्यायालयाला अधिकार होते उशिराचे जन्म प्रमाणपत्राचे अर्ज ऐकायचे. नोव्हेंबर 2023 पासून हे अधिकार कार्यकारी दंडाधिकारी किंवा म्हणजे SDM ला देण्यात आले. इथे SDM आणि त्याच्या ह्याच्यात संभाजीनगर जिल्ह्यात 10,000 अर्ज आले, त्यातनं 4,855 फक्त सिल्लोडमध्ये आलेले. फक्त सिल्लोडमध्ये दोन मोठे राजकीय नेते मुस्लिम समाजाचे आणि एक अतिरेकी संघटनेचे संबंधित व्यक्ती यांनी हे सगळं घडवून आणलं आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आग्रह केला आहे की गरज पडली तर इथे आपण स्पेशल फॉरेन्सिक ऑडिटर लावणार. ओके,
सध्या शासनाच्या वतीने जे जन्म प्रमाणपत्र स्थगिती देण्यात आलेली, परंतु याचा त्रास सर्वसामान्य जनतेलाही होतोय, काय सांगाल?
सर
एक चुकीचं भ्रम जे आहे ना, हे जे लॉबिस्ट आहे ना ज्यांनी बदमाशी केली, तुमच्या माहितीसाठी सांगतो की जन्म प्रमाणपत्रासाठी जे अर्ज आले ना गेल्या वर्षभरात, त्यात 0.5% पण लोकलचे नाही आहेत. 0.5% मी म्हणतोय, म्हणजे हिंदू असो की मुस्लिम समाजाचा असो, जे 99.5% आले ना, ज्याच्यात 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष जुने आणि सगळेच बांगलादेशींचे. म्हणून हे जे लॉबी भ्रष्टाचारी लोक आहे हेच फैलवतात, पण तरी शासन त्या बाबतीत लवकर निर्णय घेणार. कारण आता असं आहे की जन्म प्रमाणपत्र विदिन अ इयर तहसीलदारच देतोय, बाकी कुणाचे ते होते ते सगळ्यांनी घेऊन झालेले आहेत.
Thank you sir.
ठीक आहे, thank you.
एक अनेक शासकीय कार्यालयामध्ये खाजगी लोकांचा वावर वाढतोय. सध्या सिल्लोड तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल, म्हणजे आत्ताच एक संभाजीनगरला एक प्रकरण घडलं की क्रीडा अधिकारी कार्यालयामध्ये खाजगी व्यक्ती होता, 200 कोटीचा घोळ केला त्याने.
एक काम करा ना, आपल्यापैकी कोणी याच्या
त्या